संजय नगर इथं कुत्र्याने लचके तोडल्याने बालक जखमी. संजय नगर इथं सांगलीतील संजय नगर जगदाळे प्लॉट येथील भटकी कुत्री नागरिकांवर हल्ले करत आहेत. बालके, वृद्ध व महिलांना याचा त्रास होतोय. संजय नगर येथील जगदाळे प्लॉट परिसरातील हसनेन हैदर अली तालिकोटी वयवर्ष 4 हा बालक खेळत असताना कुत्र्यानं त्याच्या तोंडाचे लचके तोडून जखमी केले. त्याला पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यावेळी संजय कांबळे म्हणाले की भटक्या कुत्र्यांचे प्रजनन थांबवण्यात यावे व महापालिकेनं कायमस्वरूपी जनावरांच्या डॉक्टरांची नियुक्ती करावी. या मागणीचं निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देणार आहे. जर कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यास महापालिकेच्या आरोग्य अधिकारी व अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये कुत्री सोडण्याचा इशारा संजय कांबळे यांनी दिलाय.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक 11 संजयनगर जगदाळे प्लॉट या ठिकाणी 4 वर्षाच्या लहान मुलाला त्यांच्या दारात वरांड्यात खेळत असताना कुत्र्याने हल्ला करून लचके तोडले त्या लहान बाळाचे. महापालिका प्रशासनाने कुत्र्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा आणि गाडीचा कुत्रं पकडण्याच्या गाडीचा बंदोबस्त लवकर करावा. गेले 7 महिन्यापासून गाडी 7 महिन्यापासून बंद आहे असं आम्हाला सांगितलं जाते. आम्ही वारंवार फोन करूनसुद्धा ती गाडी उपलब्ध होत नाही. मिरजेला गाडी एक आहे, ती मिरजेची गाडी सांगलीला येत नाही असं सांगितलं जाते. जर महापालिकेने या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त नाही केला तर महापालिकेमध्ये आम्ही कुत्री नेऊन सोडू. महापालिका प्रशासनानं जे कुत्रं ज्या लहान बाळाला कुत्रं चावलेले आहेत त्या लहान बाळाला मदत करावी आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतः प्रशासन प्रमुख म्हणून आयुक्त असतील, उपायुक्त असतील, या सर्वांनी जाऊन व्हिजिट करून बघावं की लहान बाळाला आपण कुत्रं चावले पण याचा बंदोबस्त लवकरात लवकर नाही झाला तर आम्ही महापालिकेत कुत्री प्रशासनाच्या केबिनमध्ये सोडावं असा इशारा मी देतो.